श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे अमावस्या आणि आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे आपल्या घराच्या मुलांच्या प्रगतीसाठी. आणि बघा, जी बाहेरची नजर दोष आपल्याला लागलेली असते किंवा आपल्या घराला लागलेली असते किंवा बाहेरचा एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतो आणि त्यावेळेस काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते, आपल्या घराची बांध कुठेतरी बंद होत असते. तर ती बांध खुलावी यासाठी आपल्याला हा आजचा उपाय करायचा असतो. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हे त्रास खूप प्रखरतेने जाणवत असतील आणि याचा तुम्ही अनुभवसुद्धा घेतलेला असेल की बघा, ज्यावेळेस अमावस्या जवळ येते तर त्याच्या दोन ते तीन दिवस अगोदर घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भांडणं सुरुवात होतात आणि अमावस्या झाली म्हणजे अमावस्या होऊन गेली की ती भांडणं आपोआपच शांत होतात. अशा पद्धतीचं वातावरण तुमच्या घरामध्ये असेल तर वेळेस समजून घ्यायचं की आपल्या घराला कुठेतरी नजर दोषेचा थोडासा तरी परिणाम झालेला आहे. तर त्यामुळेच हे जे काही नजर दोषाचे परिणाम आहे हे दूर व्हावे आणि त्याचबरोबर जे काही शत्रुपीडा असू द्या, वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला ना तर प्रत्येक अडचण ही दूर होईल आणि कितीही दुःख असू द्या तर त्या दुःखातून तुम्हाला वाट नक्की मिळेल आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. बघा, अमावस्येच्या दिवशी होईल तेवढे उपाय हे आपल्या पितरांसाठी करावे आणि आपल्या घराचे जे दोष आहेत ना तर ते दूर करण्यासाठी करावे. कारण काही लोक हा जो दिवस असतो तर तो तांत्रिक क्रियेसाठी वापरतात, पण आपण हाच दिवस आपल्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा वापरू शकतो. आणि बघा, घरामध्ये या दिवशी कालभैरवाष्टकम, वल्गा सुक्तमचं पठण करावं, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रमचं पठण करावं, श्री सुक्तमचं पठण करावं. ह्या सेवा, ह्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये पठण करतो तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती ही नक्कीच होत असते. तर त्यामुळे ह्या स्तोत्र तुम्हाला पठण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही आवर्जून श्रवण करा. त्यानंतर आज उंबरट्यावरती हळदीचं लेपन द्या. त्यानंतर घराची ज्यावेळेस आपण फरशी पुसतो तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी पुसायची आहे. आज घरातले जाळे जळमाटे सर्व स्वच्छ करून घ्या. त्याचबरोबर बघा, आपले फॅन असतात, फॅनला सुद्धा थोडीशी धूळ बसलेली असते तर ते सुद्धा स्वच्छ करून घ्या, कारण धुळीच्या रूपामध्ये ही जी निगेटिव्ह एनर्जी, या ज्या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असतात त्या अमावस्येच्या दिवशी जर आपण घराच्या बाहेर काढल्या तर आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर आजचा हा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा याची माहिती घ्या. या उपायासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सात लवंगासुद्धा लागणार आहे. एक लिंबू आणि सात लवंगा घ्यायच्यात. लिंबू घेतलं की ते लिंबू कुठेही चिरलेलं वगैरे असं अजिबात नको. अगदी व्यवस्थित गोल गोल असं लिंबू आपल्याला घ्यायचं आहे. पिवळं घेतलं किंवा थोडंसं हिरवं घेतलं तरी चालेल, फक्त ते कुठेही चिरलेलं किंवा कुठेही डागळलेलं नसावं. आता लिंबू घेतल्यानंतर त्या लिंबाला तुम्हाला सात ज्या आपण लवंगा घेतलेल्या आहेत ना, तर त्या लवंगा आपल्याला त्या लिंबाला खोचायच्या आहेत. कुठेही खोचू शकता, अगदी व्यवस्थितपणे खोचायच्या आहेत. आता ज्या लवंगा घेतलेल्या आहेत त्या त्यासुद्धा फुलवाल्या अखंड लवंग घ्यायच्या आहेत, त्याही कुजलेल्या वगैरे अशा अजिबात नको आहेत. आणि त्या लिंबाला ह्या लवंगा तुम्हाला खोचायच्या आहेत, व्यवस्थितपणे खोचायच्या. त्यानंतर खोचल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे लिंबू घ्यायचं, आपला मुख्य दरवाजा ज्या ठिकाणी आहे तिथे उभे राहायचं आणि उभं राहिल्यानंतर आपल्याला हे जे लिंबू आहे तर ते सात वेळेस आपल्या मुख्य दरवाजावरून ओवाळायचं आहे. सात वेळेस ओवाळलं की तुम्हाला माझ्या घराची इडापिडा, नजरदोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य सर्व दूर झालेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हे जे लिंबू आहे तर ते ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे लिंबू तुमच्या दक्षिण दिशेला फेकायचं आहे. दक्षिण दिशा आता तुमची कुठे असेल तर तिथे तुम्हाला फेकायचं आहे. आता जर तुम्हाला दक्षिण दिशेला फेकता येणार नाही तर तुम्ही निर्माल्यात टाकून द्या किंवा अगदी तुमच्या कचऱ्याच्या डब्यामध्ये जरी टाकलं तरी चालेल. आता फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असल्यामुळे आपल्याला फेकता येत नाही, मग त्यामुळे तुम्ही काय करू शकता की दक्षिण दिशेला न फेकता तुमच्या कचऱ्यामध्ये टाका किंवा मग निर्माल्यात टाका किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकलं तरीही चालेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो आजचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा आणि प्रत्येक अमावस्येला उपाय करत चला, त्यावेळेस त्याचे लाभ आपल्याला बघायला मिळतात. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. संध्याकाळी कधी करायचा तर संध्याकाळी पाच नंतर कधीही करू शकता, नक्कीच याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.